नमस्कार, मी अनिल जमनादास ठक्कर, समाजसेवक. आजच्या व्हिडिओचा विषय आहे मॅरेज सर्टिफिकेट, म्हणजे विवाह नोंदणी प्रमाणपत्र. विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट कसं बनवायचा याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्या ज्या महापालिकाच्या हद्दीत तुम्ही राहत असणार तिथे तुम्ही विवाह नोंदणीचा प्रोसेस करू शकता. म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका, मुंबई महापालिका, जिथे जिथे तुमचं वास्तव्य रेसिडेन्स असेल तिथे तुम्ही विवाह नोंदणी प्रमाणपत्र रजिस्टर करू शकता. त्याच्यासाठी कागदपत्राची प्रोसेस अशी असते, मुलीकडचं आणि मुलाकडचं म्हणजे मेल फिमेल, हजबंड आणि वाईफ, म्हणजे दोघांचा कागदपत्र जोडावे लागतात. कागदपत्राची माहिती थोडक्यात अशी आहे: Aadhaar card, PAN card, ration card, birth certificate किंवा बर्थ सर्टिफिकेट नसेल तर ऑप्शनमध्ये लिव्हिंग सर्टिफिकेटसुद्धा चालते. आणि ज्या जागेवर तुम्ही विवाह केलेला आहे त्या भटजी असेल त्याचा एक सिग्नेचर आणि भटजीचं नाव, आणि ज्या जागेवर तुम्ही विवाह केला, थोडक्यात कल्याण डोंबिवली महानगरपालिकाच्या हद्दीत या या हॉलमध्ये, तर थोडक्यात त्याचं एक प्रतिज्ञा, सत्यप्रतिज्ञापत्र बनवून वकिलांच्या मार्फत तुम्हाला ते सादर करावं लागते. थोडक्यात Aadhaar card, ration card, PAN card, living certificate आणि तुमचे पासपोर्ट साईजचे फोटो, 100 रुपयाची कोर्ट फी स्टॅम्प आणि लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट या दोघी म्हणजे मुला आणि मुलीची दोघांची पेपर, आणि ते लग्न कोणासमोर झाले तर 3 साक्षीदार लागतात. ते साक्षीदार घरातले असेल किंवा आजूबाजूचे शेजारचे आणि जे लग्नामध्ये हजर असतील ते कोणी, त्यापैकी कोणी 3 लोकांचे साक्षीदार लागते. आणि साक्षीदाराचं कागदपत्र म्हणजे ration card, Aadhaar card, PAN card आणि त्याचे 2-2 फोटो, असे तुम्ही एक फाईल बनवून तुम्ही ज्या महानगरपालिकेच्या हद्दीत राहत असतात त्या नगरपालिकामध्ये महानगरपालिकाच्या कार्यालयामध्ये फाईल सबमिट करून ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही तुमचा विवाह नोंदणी रजिस्टर करू शकतात. आणि अधिक माहितीसाठी माझ्या नंबरवर मला SMS करावा. अजून काय माहिती हवी असेल तर मी तुम्हाला सेंड करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.